Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे नारायणगाव येथे उत्साहात स्वागत करण्यात आले. समस्त ग्रामस्थ नारायणगाव, वारुळवाडी, तिळवण तेली समाज तसेच लक्ष्मी नारायण देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं पलंग उत्सवाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. यावर्षी संयोजकांच्या वतीनं सुमारे पाच टन लापशी महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं अर्धा तास किलोमीटरपर्यंत हनुमान चौकाच्या पुढे दर्शन रांग लागली होती.
सालाबादप्रमाणे याही वर्षी तुळजापूर भवानी मातेचा पलंग आपल्या नारायणगावमध्ये येत असताना अतिशय जल्लोषामध्ये वातावरणामध्ये सर्वांनी स्वागत उत्सव केले. त्याचा मागील वर्षी आपण संकल्प केला होता, मागच्या वर्षी आपण चार हजार चारशे चव्वेचाळीस किलोचा महाप्रसाद बनवला होता. त्यावेळेला जरा थोडा प्रसाद आपला शॉर्ट पडला. भाविकांची गर्दी पाहता त्यावेळेला सर्व समाजा बंधूंनी ठरवलं आपण यावेळी प्रसाद वाढवायला पाहिजे आणि त्यावेळी आम्ही संकल्प केला होता पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा महाप्रसाद यावर्षी बनवायचा आणि त्या पद्धतीने आजचा महाप्रसाद हा पाच हजार पाचशे पंचावन्न किलोचा झालेला आहे. यासाठी आपल्याला जो भरडा लागतो, जो गूळ लागतो, जो तूप लागते किंवा जे तेल लागतं हे आपल्याला सर्व भाविक भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी आले. समाज बांधवांनी याच्यामध्ये खूप मोठं सहकार्य केले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सर्वांनी या महाप्रसादामध्ये सहभागी झालेले आहे.
भाविकांना काय आवाहन कराल?
भाविकांना का तुळजापूर माता, तुळजापूर भवानी मातेचा पलंग हा नारायणगावमध्ये येतोय. खरं तर ज्यावेळी आपण देवाला भेटायला जायला पाहिजे, पण देवच आपल्या भेटासाठी येते येत आहे आणि म्हणून सर्व भाविकांनी अतिशय शांततेने संयमाने दर्शना संयमाने दर्शन घ्यावं, भगवंता का प्रार्थना करावी का आमचे जे शेतकरी वर्ग आहे किंवा आमचा जो गर गोरगरीब वर्ग आहे त्यांच्या सर्व आनंद त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ दे अशा प्रकारच्या शुभकामना त्यांना मिळो अशा प्रकारच्या भाविकांना विनंती करा.
आज जवळजवळ पंचवीस वर्ष आले नारायणगावमध्ये पलंग येतोय. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये नारायणगावकर या पलंगाचं स्वागत करतात. आज नारायणगावचे माजी उपसरपंच असतील, संतोषदादा असेल, निलेश भाऊ गोरडे असतील, सुजित भाऊ डोंगरे असतील, त्याचप्रमाणे आमचे सगळे लक्ष्मीनारायणचे ट्रस्टी असतील, या सर्व सर्वांच्या माध्यमातून हा मोठा उत्सव होतोय. मी सांगायला आनंद वाटतो की जवळजवळ दहा हजार लोकांचं दहा हजार लोकांचं प्रसादाचं नियोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. इथून पुढच्याही काळात असंच जल्लोषात आम्ही पलंगाचं स्वागत करल.
आज या ठिकाणी आलेला तुळजापूर देवीचा पलंग, खरं तर ही शतकानुशतके आलेली परंपरा आहे आणि नारायणगाव या ठिकाणी मला वाटतं त्याला वर्ष मोजायला काही हे नाही, अगदी बाराव्या शतकापासून ही परंपरा या ठिकाणी चालू आहे आणि निरंतर चालू आहे. पलंगोत्सव समिती असेल, तिळवंतेली समाज असेल किंवा श्रीमंत मा तिळवंतेली समाज, श्रीमंत लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट या सगळ्याचं नियोजन या ठिकाणी करत असतं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.